नवरात्रीच्या पहिल्या दिवशी धक्कादायक घटना घडली, ज्यानं नागरिकांमध्ये घबराट पसरली. मिळालेल्या माहितीनुसार महेंद्र पार्क, समयपूर, भालस्व डेअरी, लालबाग आणि स्वरूपनगर यांसारख्या भागातून सुमारे 150 ते 200 लोकांना आपत्कालीन कक्षात दाखल करण्यात आलंय. सर्वांना उलट्या, पोटदुखी आणि अशक्तपणाची तक्रार होती. चौकशी केल्यावर असं आढळून आलं की या सर्वांनी नवरात्रीच्या उपवासात कुट्टूच्या पिठापासून बनवलेला पदार्थ खाल्ले होते. पोलिसांनी घटनेची माहिती देण्यात आली आणि उपचार सुरू करण्यात आले. सध्या पिठाचा नमुने घेऊन त्यांची चाचणी केली जात आहे. ही घटना दिल्लीमध्ये घडली आहे. दिल्ली पोलिसांच्या सूत्रांनी सांगितलंय की सोमवारी सकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी जहांगीरपुरी पोलीस ठाण्याला माहिती मिळाली की मोठ्या संख्येनं कुट्टू पीठ खाल्ल्यानंतर उलट्या आणि अस्वस्थतेच्या तक्रारी घेऊन रुग्णालयाच्या आपत्कालीन कक्षात पोहोचले आहेत. त्यानंतर पोलीस अधीक्षक घटनास्थळी पोहोचले आणि माहिती गोळा केली. आरोग्य तज्ज्ञ सांगतात की उपवास असो वा दैनंदिन आहार, घरचे बनवलेले अन्न सर्वात सुरक्षित ठरतं, कारण घरी स्वच्छता आणि दर्जा याकडे पूर्ण लक्ष देता येतं. बाजारातून तयार पीठ विकत घेण्याऐवजी घरच्या घरीच कुट्टू किंवा शिंगाड्याचं पीठ बारीक करून घेणं अधिक योग्य. तसेच स्वयंपाकापूर्वी पिठाचा वास घेऊन पाहावा. वास खराब वाटल्यास ते अजिबात वापरू नये. उपवास करताना शक्यतो हलके, सहज पचणारे पदार्थ खावे आणि पुरेसं पाणी पिणं आरोग्यासाठी लाभदायक ठरते.